गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृदोष म्हणजे काय आणि पितृदोषाची लक्षणं कोणती. म्हणजे पितृदोष, आपल्याला पितृदोष आहे हे कशावरून समजायचं किंवा कसं ओळखावं, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंतचा जो काही 15 दिवसांचा जो कालावधी आहे त्याला आपण पितृपक्ष म्हणतो. हा जो कालावधी आहे किंवा हे जे 15 दिवस आहे हे आपण पितरांसाठी समर्पित करतो. बघा, पितरांचं बघायला गेलं तर बहुतेक लोकांना पितरांची भीती वाटते. हा जो कालावधी असतो या कालावधीत आपण कोणतंही चांगलं काम किंवा चांगलं कार्य करत नाही, कोणतीही चांगली खरेदी, चांगल्या वस्तूंची खरेदी आपण या दिवसात करत नाही. खरं तर या पितृपक्षात आपण जास्तीत जास्त पितरांची सेवा म्हणजे पितरांची सेवाच करायची असते. या दिवसात जे आपले पितर जे खाली येतात ते स्पेशली आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच येतात. आपण उगाच घाबरत असतो. खरं तर घाबरण्याची काहीही गरज नाही. जर आपल्या मनात जर काही पाप नसेल, म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपण चांगलंच कर्म केलेलं आहे, तर आपल्याला कोणालाही घाबरायची गरज नाही. त्यामुळे मला स्पेशली तुम्हाला हे सांगायचं आहे की हा जो कालावधी आहे पितृपक्ष, यामध्ये जे पितर खाली उतरतात ते स्पेशली आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच खाली उतरतात आणि त्यासाठी आपल्याला या महिन्यात जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची असते. आता बऱ्याच काही लोकांना असं वाटतं की जिवंतपणी तुमचे जे आई वडील, सासू सासरे आहेत त्यांची खूप सेवा केली की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं श्राद्ध घालायची गरज वाटत नाही. तर असं नाही. बघा, तुमच्या घरात तीन पिढ्यापर्यंतचं जर कोणी असेल, आजी सासू आजी सासरे असं कोणी असेल तर या 3 पिढ्यांपर्यंतचा जो पितृदोष आहे तो लागतो, त्यानंतर तो लागत नाही. सासू सासऱ्यांचा पितृदोष लागतो का? तर घरात एखादी व्यक्ती मृत पावली, गर्भधारणा होऊनही तिचा गर्भपात झालेला आहे, तर गर्भधारणा होऊनही गर्भपात होतो म्हणजे ती व्यक्ती, तो जो जीव असतो तो पूर्ण तयार झालेला असतो आणि त्यानंतर त्याचा मृत्यू होतो. अर्थात पितृदोष हा या पद्धतीत लागतो.
पितृदोष म्हणजे काय? पितृश्राद्ध म्हणजे काय? तर पितृदोष म्हणजे पितृदोष या नावातच त्याचा खरा तर अर्थ दडलेला आहे. पितृदोष म्हणजे पितरांचे लागलेले दोष आणि पितृश्राद्ध म्हणजे पितरांसाठी श्रद्धेने केलेले एखादं कार्य म्हणजे पितृश्राद्ध होय. आता बघा, माणूस जन्माला येतो ते कोणतं ना कोणतं ऋण फेडण्यासाठीच त्याचा जन्म झालेला असतो. बघा, माणूस जन्माला येतो ते कोणतं ना कोणतं ऋण फेडण्यासाठी आणि त्यापैकीच एक ऋण म्हणजे पितृऋण असते. आता बघा, हे ऋण, या पितरांचं ऋण फेडण्यासाठीच माणसाचा जन्म होतो. आता हे ऋण वाईट असतं का? पितर वाईट असतात का? तर नाही. या 15 दिवसात आपले जे पितर असतात, या 15 दिवसात आपले पितर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी जमिनीवरती येतात आणि त्यामुळेच या 15 दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. या जगात असा कोणीही नाही ज्याला पितरांची सेवा करायची गरज वाटत नाही, तर असं नाही आहे. प्रत्येकाला पितरांची सेवा ही करावीच लागते, कारण हे आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. बघा, चटकन पावणाऱ्या देवांमध्ये एक म्हणजे आपली कुलदेव, जिला आपण पटकन प्रसन्न करून घेऊ शकतो आणि दुसरे आहे ते म्हणजे आपले पितर, ज्यांची सेवा केल्याने किंवा ज्यांची उपासना केल्याने हे आपल्याला चटकन आपल्यावरती हे प्रसन्न होतात. बघा, आपला जसा वडिलोपार्जित संपत्तीवरती हक्क असतो किंवा आपल्या वडिलोपार्जित संपत्तीवर जसा आपण हक्क गाजवतो, तसंच पितरांची सेवासुद्धा आपण तेवढ्याच हक्काने केली पाहिजे. म्हणजे पितरांची सेवा करणे हे आपलं पहिलं कर्तव्य असतं. आता बघा, आपले सासू सासरे, आजी सासू सासरे जिवंत आहेत म्हणून आपण पितरांचं करायचं नाही का? तर असं अजिबात नाही. पितरांची सेवा ही झालीच पाहिजे. बघा, महिलांना माहेर आणि सासर या दोन्हीचाही पितृदोष लागतो. आता तुम्हाला पितृदोष म्हणजे काय किंवा ते कसे ओळखायचे, कसा लागतो पितृदोष हे आपण आता पाहणार आहोत. पितृपक्ष हा काही वाईट नाही.
त्यात घाबरण्यासारखं असं काही नाही की बाबा अरे पितृपक्ष चालू झालं आहे, आता हे नको करायला, ते नको करायला. काही लोक खूप घाबरतात, खूप असे हे असतात. तर घाबरण्यासारखं काही नाही. मनात जर तुमचं मन जर स्वच्छ असेल, शुद्ध असेल तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आता आपण बघूया पितृदोष कसा लागतो किंवा त्याची लक्षणं कशी आहेत, तर ते पाहणार आहोत. बघा, तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्याचा अपघात झाला, अचानक अचानक एखाद्याचा अपघाती मृत्यू झाला. आता हा अपघाती मृत्यू झालेली जी व्यक्ती आहे तिच्या ज्या काही इच्छा असतील, तिची काही स्वप्न असतील, ती अर्थातच अपूर्ण राहतात. आता मृत्यू हा कोणालाही चुकलेला नाही आहे, ते अचानक घडतं, ते आपल्या कोणाच्याही हातात नाही. त्यामुळे अशा स्थितीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये एखाद्याचा अपघात होतो, त्याची आत्मा ही इकडे तिकडे फिरत राहते. ज्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नसतात आणि त्या इच्छा पूर्ण न होतातच त्यांचा मृत्यू झालेला असतो आणि मग या अशा आत्मा इकडे तिकडे भरकटत फिरतात. तो आत्मा तुमच्या थ्रू त्याच्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करतात आणि त्या इच्छा त्याच्या पूर्ण नाही झाला की अर्थातच तुम्हाला तो पितृदोष लागतो. म्हणूनच या पितृपक्षामध्ये तुम्हाला पिंडदान, नारायण नागबली, कालसर्प शांती, उदक शांती किंवा अजून कसला दोष लागला असेल तर त्याची शांती घालावी लागते. बघा, पितृदोष आहे हे तुम्ही कसं ओळखा? बघा, काही घरामध्ये सर्व छान आहे, कुटुंबामध्ये सर्व व्यवस्थित आहे, मुलगा व्यवस्थित आहे, शिकलेला आहे, सर्व छान आहे, मुलगी छान शिकलेली आहे, पण सर्व छान असूनही त्यांची लग्न ही वारंवार मोडतात, लग्न जमत नाहीत. लग्न जमलं तरी ती कुठे ना कुठे काही ना काही कारणास्तव मोडली जातात, लग्न जमत नाही. हा पितृदोष असण्याचं हे एक लक्षण आहे, हे एक कारण आहे. आता दुसरं जे आहे ते म्हणजे संतान प्राप्ती. संतान प्राप्ती समस्या. बघा, रिपोर्ट नॉर्मल आहेत, सर्व नवरा बायकोंचे रिपोर्ट नॉर्मल आहेत, सर्व व्यवस्थित आहेत, तरीही त्यांना संतान प्राप्ती सुख मिळत नाही. त्याचबरोबर गर्भधारणा होते किंवा गर्भ राहतो, पण ते वारंवार गर्भपात होतो. म्हणजे या गोष्टी वारंवार घडतात. कधीतरी ठीक आहे, पण एखादी गोष्ट जेव्हा वारंवार घडते तेव्हा तुम्ही हे समजून जायचं की तुम्हाला प्रचंड पितृदोष आहे. काही गोष्टी ह्या क्वचित घडू शकतात, ठीक आहे, पण एखादी गोष्ट जेव्हा वारंवार घडते तेव्हा ते पितृदोषाचं कारण मानलं जातं. गर्भधारणा होत नाही. या दोषाने तुमचा जो वंश आहे त्या वंशाची वृद्धी होत नाही. वंशाची वृद्धी होत नाही म्हणजेच हा प्रखर पितृदोषाचं लक्षण मानलं गेलं आहे. बघा, या गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये जर घडत असेल वारंवार तर तुमची जी जन्मकुंडली आहे ती तुमच्या गुरुजींना तुम्ही दाखवून घ्यावी किंवा घेतली पाहिजे. मी काही ज्योतिषी नाही, मी फक्त मार्गदर्शक आहे. मार्गदर्शन करायचं मी फक्त काम करते आहे. आणि मी फक्त तुम्हाला पितृदोष कसा ओळखावा किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे, कोणत्या सेवा केल्या पाहिजेत हे फक्त सांगायचं काम करते आहे. बघा, काही कुटुंबामध्ये आई मुलांचं किंवा आई वडिलांचं आणि मुलांचं अजिबात पटत नाही. मुलगा आणि वडील यांच्यामध्ये इतके वाद असतात, इतके वाद की दोघंही एकमेकांच्या एका घरात राहूनही तोंड बघत नाहीत. म्हणजे एक अपोजिट साईडला, एक ह्या टोक, एकाचं हे टोक तर दुसऱ्याचं दुसरं टोक, या पद्धतीत. आणि काही घरामध्ये इतके वाद, इतके कटकटं असतात, इतके कलह असतात की मुलगा अक्षरशः आपल्या वडिलांवरती हात उचलतो. वडिलांना मारायला सुद्धा तो मागे पुढे बघत नाही. तर हे जे काही लक्षण, हे जे काही तुमच्या घरात घडत असेल तर हा सुद्धा एक प्रचंड पितृदोष आहे. कसं आहे, काही घरामध्ये अमावस्या आली, पौर्णिमा आली की त्या घरामध्ये भांडणंही होतातच. अगदी लहान सहान गोष्टीवरनं सुद्धा प्रचंड घरात कलह, असंतुष्टता ही आपल्याला बघायला मिळते. हा सुद्धा एक पितृदोषाचा भाग आहे. त्याचबरोबर आपल्या मुलाला नोकरी लागत नाही आहे, सर्व छान आहे, छान डिग्र्या आहेत, सर्व प्रकारचे कोर्सेस केलेले आहेत, पण तरीसुद्धा त्याला त्याच्या मनासारखी किंवा मनाजोगी नोकरी लागत नाही आहे. हा सुद्धा एक पितृदोषच असू शकतो. त्याचबरोबर एखाद्या घरात आर्थिक चणचण असते किंवा एखाद्या स्त्रीचा नवरा सतत दारू पितोय.
मारझोड करतोय, कामधंदा करत नाही आहे, वारंवार तो त्याला समजावूनसुद्धा तो ऐकत नाही आहे, त्याला हवं तेच तो करतो आहे, तर हा सुद्धा एक पितृदोषाचा प्रकार आहे. काही दोष असे असतात की ते त्या व्यक्तीला ते काम किंवा ते कार्य करून देत नाही, अर्थात त्याचा जो संसार आहे तो सुखांचा करून देत नाही. ते जे दोष लागलेले असतात ह्या दोषांमुळे ह्या सर्व गोष्टी घडत असतात. सर्व दोष ऐकून घाबरून जाण्याची काहीही गरज नाही आहे. या सर्वांसाठी काही उपाय सेवासुद्धा आहेत, तर त्यात मी तुम्हाला सांगणार आहे. पितृपक्ष आला की आपण काय करतो, पितरांना जेवण घालतो की आपलं काम झालं, तर असं नाही करायचं. पितरांच्या स्मरणार्थ आपण गोरगरिबांना दानधर्म करायचा आहे. आपल्या आपल्या शुभ प्रसंगी किंवा जे आपण चांगलं काम करायला जातो त्यावेळी त्या प्रसंगी आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ काही दानधर्म पुण्यकर्म करायचा प्रयत्न करायचा आहे. गोरगरिबांना जेवण घालायचं आहे, कोणाला वस्त्रदान करायचं आहे, त्यांच्या स्मरणार्थ काही देणग्या द्यायच्या आहेत. या सर्वांमुळे काय होतील, या सर्वांमुळे पितृ प्रसन्न होतात. पितृ प्रसन्न झाले की ते बिचारे आपल्याला आशीर्वाद देतात आणि निघून जातात. आणि या 15 दिवसात ते आपलं किती चांगलं चाललं आहे किंवा आपण काय करतो आहोत, आपण त्यांच्या स्मरणार्थ किंवा आपण त्यांची आठवण काढतो की नाही हे बघण्यासाठी ते या 15 दिवसामध्ये जमिनीवरती फिरत असतात. आणि या 15 दिवसातच आपल्याला त्यांच्या स्मरणार्थ ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून ते आपल्यावरती खुश होऊन, आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन निघून जातील. कोणाला काही असे दोष असतील किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी वारंवार घडत असतील तर अशा लोकांनी अशा चांगल्या जाणकार व्यक्तींकडून आपल्या पत्रिका दाखवून घेतल्या पाहिजेत, जेणेकरून ते गुरुजी तुमच्या या दोषांचं निवारण काय आहे, काय केलं पाहिजे हे सांगून तुमच्याकडनं त्या विधी करून घेतील. पितृदोष हा काय आहे, तो कसा लागतो किंवा त्याची लक्षणं काय आहेत यावरतीच फक्त मार्गदर्शन करायचा छोटासा प्रयत्न केला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.